तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत वसंत दामोदर भट यांनी लिहिलेली आठवण, सद्गुरूंच्या सहवासातील बारा वर्ष या शीर्षकांतर्गत या आठवणीचा भाग दुसरा. ईश्वराची इच्छा तीच संतांची. कोयना भूकंपानंतर लगेच पावसला जाण्याचा योग आला. एस टी कोयनानगरहून जाताना एक विचार मनात सारखा घोळत होता. स्वामींसारख्या संतांना भूकंप, पूर वगैरे सारख्या घटना अगोदर कळत नाहीत का? आणि कळत असल्या तर ते लोकांना अगोदर सांगून उपकार कार्य का करीत नाहीत? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असतातच ना? असं विचारचक्र चालू होतं. पावसला श्रींचं दर्शन झाल्यावर स्वामींनी एक पुस्तक हातात दिलं आणि कोणतंही पान उघडून वाचावयास सांगितलं. मी वाचलं. त्यात संतांची लक्षणं दिली होती. त्याचा आशय असा, अशी व्यक्ती त्रिकालज्ञ असते. भूत भविष्य वर्तमान ती जाणत असते, पण उठसूट भविष्य सांगत सुटत नाही. ईश्वराची इच्छा आणि त्याची इच्छा यात फरक नसतो. माझ्या शंकांचं पूर्ण निरसन झालं. सर्व ईश्वरास पोहोचतं. माझा चिकित्सक स्वभाव जाणून आणि माझा साधन मार्गावर विश्वास वाढावा म्हणून स्वामी त्यांच्या दिव्य शक्तीची जाणीव करून देऊन मला त्यातून काही उपदेश करीत. काही दिवस स्वामींच्या फोटोला मी नुसतं एक तुळशीपत्र नित्यनेमानं वाहत असे. कधी असा विचार येई की स्वामींचे अनेक शिष्य, प्रत्येकजण असं काहीतरी करीत असणारच.
स्वामींना याची काही संवेदना, जाणीव होत असेल का? एक गुरु किती शिष्यांकडं दररोज अंतर्दृष्टीनं पाहणार, वगैरे वगैरे. तदनंतर श्रींच्या भेटीत इतर गोष्टींबरोबर श्री म्हणाले, साधं तुळशीपत्र भावनेनं वाहिलं तरी देवाला ते पोहोचतं. साधनेचं अवडंबरही करण्याचं, अट्टहास करण्याचं कारण नाही. माझे मित्र श्रीयुत गुंजळकर आणि मी एकदा पावसला गेलो असताना त्यांना रत्नागिरी मुंबई असा बोटीनं प्रवास करण्याची इच्छा होती. त्यांनी कधीच बोटीनं प्रवास केला नव्हता. पुढे मुंबईहून पुण्यास जाण्याचा त्यांचा आग्रह चालला होता. आमची ही मतभेदात्मक चर्चा सकाळी चालली होती. दुपारी आम्ही दर्शनास आत गेल्यावर स्वामी कोणत्याही प्रसंगी सोहम अनुसंधान सतत ठेवावं हे सांगत असताना म्हणाले, तुम्ही बोटीनं प्रवास करीत असा, घरी असा, सतत सोहम चालू ठेवावं. ह्यावरून आमचा प्रवास बोटीनंच होणार हे मी जाणलं आणि तसंच झालं. श्री सद्गुरुनाथांनी इसवी सन एकोणीसशे बासष्ट ते इसवी सन एकोणीसशे बहात्तरपर्यंत प्रत्येक वेळी मला एखादा ग्रंथ देऊन एखाद दुसरं पान वाचावयास सांगितलं. या वाचनात शंकांचं निरसन असे, त्यांना काही उपदेश करावयाचा असेल तर तो असे. आत्मप्रभा, श्री गोंदवलेकर महाराजांची प्रवचनं वगैरे काही ग्रंथांची दोन दोन तीन तीन पानही स्वामींसमोर बसून मी वाचली आहेत. स्वामींसमोर वाचताना बुद्धीत काही वेगळीच संवेदना होई. एखाद्या वेळी पूर्वी वाचलेलाच मजकूर आपण पुन्हा त्यांच्यासमोर वाचला तरी तो नव्या अर्थानं समजू लागे. बुद्धीस प्रकाशमान करण्याची ही श्रींची शक्ती फारच आश्चर्यकारक होती. ध्यानाला बसताना अमुकच दिशेकडं तोंड करून का बसावं? ईश्वर सर्वत्र आहे, कुठेही तोंड करून बसलं तरी काहीही हरकत नाही असं मला वाटे. माझ्या घराच्या रचनेमुळं मी पश्चिमेकडे तोंड करून बसे.
एकदा स्वामींनी एक लेख वाचावयास सांगितला. त्यात पूर्व अथवा उत्तर दिशेस तोंड करून ध्यानास का बसावं ते दिलं होतं. ध्यानास कसं बसावं, दृष्टी भ्रूमध्यावर, लक्ष तालूवर, अनुसंधान सोहमचं, तसंच बोटं कशी मिटून घ्यावी, तर्जनी आणि अंगठा कसे गोलाकार ठेवावे वगैरे गोष्टी होत्या. आणि ते वाचन चालू असता स्वामी तर्जनी आणि अंगठा मिटून घेणं, स्वतःच्या भ्रूमध्यावर तालूवर स्पर्श करणं वगैरे हालचाली स्वतः करून प्रात्यक्षिक दाखवित होते. ईश्वरास जाणण्यास मार्ग एकच, तो म्हणजे सतत सोहम अनुसंधान, असं ते म्हणाले. इतर साधकांना नादश्रवण, प्रकाशदर्शन, स्वप्न, दृष्टांत अशा गोष्टी अनुभवास येत असल्याचं मी जेव्हा ऐकत असे तेव्हा असे अनुभव आपल्याला का बरं येत नाहीत म्हणून मी थोडा संचित होत असे. माझी ही चिंता स्वामींनी एकदा दूर केली. त्यांनी त्यावेळी मला वाचावयास दिलेल्या मजकुराचा आशय असा होता, रात्रीच्या वेळेला रेल्वेनं आपण प्रवास करीत असता काही स्टेशनं येऊन जातात, आपल्याला ती कळत नाहीत, तरी आपण मुक्कामाला पोहोचतोच. त्याप्रमाणे प्रत्येकाला अनुभव येतील असं नाही, तरी प्रगती होतच असते. प्रगतीची मुख्य लक्षणं म्हणजे समाधान, विकार वासना क्षय. पुढे सद्गुरू म्हणाले, गुरुकृपा झाली की तीन जन्मांपेक्षा जास्त जन्म घ्यावे लागत नाहीत. पुण्याचे वसंत दामोदर भट यांनी लिहिलेल्या आठवणीचा भाग दुसरा आपण ऐकला. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग तिसरा ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.